या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापुरातील भूषण नगर परिसरातील एका घरात रवी फादर नावाचा व्यक्ती चर्च चालवत होता. आपल्या हिंदू माता बहिणींना बोलावून येशूच्या नावाखाली रेड वाईन म्हणजे एक प्रकारचं नशिले पदार्थ आहे, ते त्यांना येशूचा प्रसाद म्हणून खायला द्यायचा व त्यांना पैशाचा आमिष दाखवून धर्मांतर करण्यास भाग पाडायचं. जर कोणी धर्मांतर करायला नकार दिल्यास त्यांना त्यांच्या घरासमोर जाऊन त्रास देणे, शिवीगाळ करणं, दगड फेकणे या प्रकारची कृत्य हा फादर करत होता. रेड वाईन एक असा पदार्थ आहे जे कोणी त्याचं सेवन करील तो माणूस किमान 2 तास तरी शुद्धीत नसतो. ते वाईन हे लोक आपल्या आई बहिणींना प्रसादाच्या नावाखाली द्यायचे. ही गोष्ट जसं धर्मरक्षक शिवराज दादा गायकवाड यांना समजली त्याचवेळी त्यांनी ही बातमी सुधीर बहिरवाडे यांना कळवली व त्यांच्या सहकार्याने पोलीस सहकार्यानं चर्चमध्ये रेड घालून त्यामध्ये रेड वाईन धर्मांतरांचं सर्टिफिकेट तसंच डायरी जप्त करून त्या चर्चेच्या फादरला ताब्यात घेऊन सलगर वस्ती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी ओम साई प्रतिष्ठान संस्थापक शिवराज दादा गायकवाड, हिंदू महासभा सोलापूर शहर अध्यक्ष सुधीरभाऊ बहिरवडे, समाजसेविका अपर्णाताई माने, विश्व हिंदू महासंघ सतीश आनंदकर, गोरक्षक विनीत गायकवाड, श्रीकांत मामा गिड्डे, आकाश रणदिवे, आदित्य कामतीकर, गुरुराज औटगी यांनी त्या फादरला ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई केली.
वाडी या भागामध्ये एक आपल्या हिंदूंना धर्मांतरित करणारा, आपल्यातनं धर्मांतर झालेला एक पादरी इथं सापडला आहे. तो फुल नशेत आहे आणि तिथल्या बायकांना तो वाईनमधनं ब्रेड देऊन आणि काहीतरी गुंगीचं औषध देऊन तिला येशू किती चांगला आहे आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत ही त्याची भाषा होती. आणि तिथं त्यांनी त्याची दादागिरी चालती आणि पहिला बी त्या नावाने कंप्लेंट आहेत, पण त्याच्यावर ठोस हे झालं नाही, आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. आता आपल्या शिवराजदादा हे ताई सर्वांनी हिंदुत्ववाद्यांनी मिळून तिथं छापा टाकला. टाकल्यानंतर ना अनेक सर्टिफिकेट मिळाले. हे रिकामी सर्टिफिकेट आहेत की धर्मांतर झालं की सर्टिफिकेट, ही सहीचे सर्टिफिकेट आहेत.
मावशी इकडे या सगळे, रेणुका सगळ्यांना घेऊन ये.
हा, मला एक सांगा, हे बघा, हे खाली इथं सही आहे, अजून वरती नाव नाही, काय नाही, कोरे सर्टिफिकेट आहे. म्हणजे ह्याने काय विचार काय केला, तर हे कोण आहे सर्टिफिकेट करणारा? नाव जयराजू डेव्हिड, काय जयराजू डेव्हिड म्हणून आहे, त्यांनी कोरे सर्टिफिकेट दिले. तर हे आलेत कुठनं काय, तर यांचं चर्च कुठला आहे मुळं?
हे आजूबाजूच्या महिला आहेत.
मुंबई काय, हा, गोमा गल्ली, नारायण हर चालवा, भयंडी, काशीनाथ हॉस्टेल, बंदार रोड, विरासवा, अंधेरी, मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले. आणि आत आत हे बंद झालं पाहिजे, ट्रस्टवर बंदी आणली पाहिजे, कोरे सर्टिफिकेट आहे.
ताबडतोब हा सर्टिफिकेट कुठलाही असेल हे बंद झालं पाहिजे. हे ट्रस्ट जे काय आहे ही हा हा
आणि आत त्यांनी वाईन तयार केलेलं आहे. ते वाईन ब्रेडमधनं वाईन तर ते देतो आणि स्वतः सुद्धा फुल नशेत आहे. पण याचा विषय काय आहे, हा बघा, हे वाईन, हे असं वाईन म्हणणं आपल्या बायकांना देतो, बायकांना फसवतो आणि परत पैशाचे आमिष दाखवतो. तर हे आता सध्या हा महिला बी आलेली आहेत.
आणि आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्या पण आल्या तिथं सोबत. ज्या काही आजूबाजूच्या महिला आहेत त्यांच्या.
हा.
जय श्रीराम, जय शिवराय. आज लिंबेवाडी भूषण नगर या भागात सुशिक्षित असा कॉलनी असून तिथे गोरगरीब काही दलित कुटुंब सर्व 18 पगडी जाताचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलं आहे, त्या रूममध्ये काही 20-25 बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे एक दारूपेक्षा हे एक नशिली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं. अत्यक्ष लाजीरवाजी बाब वाक्य त्यांनी आमच्या हिंदू महिलाशी, हिंदू युवकांशी केला. दलिताला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशिली व्यक्ती आहे. आम्ही असं गप बसणार नसून आता सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आले, आम्ही त्याच्या विरोध निवेदन दिलंय कारवाई व्हावं म्हणून. जर आम्हाला जर योग्य समाधानकारक कारवाई नाही झाला, आम्ही कमिशनर साहेबांना जाऊन भेटणार आहे.
जय श्रीराम. आज सलगर वस्ती हद्दीतील भूषण नगर बाग 1 या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून काही फास्टर लोकांनी तिथं धर्मांतरणाचा मोठा अड्डा बनवला होता आणि त्या ठिकाणच्या नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून काही लोकांना तुमचे रोग बरे करू, तुमच्या नावाचा प्रार्थना आम्ही येशूंच्या दारी मांडू आणि तुमचं रोग बरं करू आणि जे गोरगरीब लोक आहेत त्यांना 10,000 रुपयाचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात धर्मांतर करण्याचा धंदा गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. त्याच सलगर वस्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीतील काही जागरूक हिंदूंनी त्या फास्टरला आज रंगेहात पकडलेत आणि त्या जागरूक हिंदू महिलांमुळेच आज या धर्मांतरणाचं जे हे होतं ते उघडकीस आलेलं आहे. प्रथमतः मी ते सर्व जागरूक हिंदूंचा आणि त्या माता भगिनींचा मनापासून अभिनंदन व आभार व्यक्त करतो, कारण या देशात पूर्ण आज चित्र बघितलं तर धर्मांतरणाचा एवढा मोठा विषय चालू आहे आणि गेल्या महिन्याभरापासून आपल्या महाराष्ट्र विधानसभेत धर्मांतरणाचाच विषयावर खूप मोठा गदारोळ सुरू आहे. तर याच अनुषंगाने आज सोलापूरमधल्या मोठ्या प्रमाणात जे धर्मांतरण होणार ते थांबवण्यासाठी काही माता भगिनींनी या ठिकाणी रस्त्यावर उतरून ते धर्मांतरणाचा प्रकार थांबवण्यासाठी आज खूप मोठा प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. सलगर वस्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज सकाळी आज दुपारी ठीक 12 वाजताच्या दरम्यान काही फास्टर लोक बाहेरच्या राज्यातून आणि इथल्या सोलापूरच्या काही फास्टर लोकांनी त्या तिथल्या स्थानिक लोकांना धर्मांतरण करण्यासाठी येशूंच्या रक्त म्हणून रेड वाईन व येशूंचे प्रसाद म्हणून त्यांनी ब्रेडचे तुकडे देऊन तिथं तुमचं बाप्तिस्मा झाले आणि आजपासून तुम्ही ख्रिश्चन आहात या प्रकारच्या सर्टिफिकेट देखील त्या ठिकाणी मिळाले आहेत. ह्या सर्व प्रकार आम्ही पोलीस स्टेशनच्या PI साहेबांसमोर आम्ही या सगळ्या विषय मांडलाय, तरी देखील त्या ख्रिश्चन लोकांनी आमच्याच हिंदू बांधवांवर क्रॉस कंप्लेंट करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. पण जागरूक हिंदू असल्यामुळे आणि त्या आमच्या या ठिकाणी सर्व सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या पोलीस स्टेशनला धडकून त्यांना योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही भाग पाडली आणि आज सलगर वस्ती पोलीस स्टेशनमध्ये ह्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मी सर्व हिंदू बांधवांना सांगण्याचं एकच हेतू आहे की हा धर्म टिकवायचा असेल तर आपल्या धर्माविषयी आपल्याला प्रेम असलं पाहिजे, आपल्याला अभिमान असला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या आमिषला किंवा कुठल्या प्रकारच्या दबावाला आपण बळी न पडता ह्या धर्मांतरणाचं पूर्ण जे त्यांचं बाजार आहे ते बंद करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा त्या सर्व माता भगिनींचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. ह्या आजूच्या ज्या महिला आहेत यांच्या तोंडातून ऐका तो कशा पद्धतीने त्रास देत होता. सांगा मावशी, सांगा तुम्ही.
तुम्ही बोला.
हे लोकांमध्ये एवढं त्यांनी भीती निर्माण केली आहे, त्यांनी इतकी भीती निर्माण केली आहे, बऱ्याच वेळा त्यांनी पोलिसांची धमकी ह्यांना दिलेला आहे.
हो तर या या या.
आणि मागितलं तर असं मागितलं तर एक भागात पाणी देत.
एक 15-20 मिनिटांनी करतो तुम्हाला कॉल, जरा इथं गर्दीत आहे, करतो तुम्हाला.
त्यांच्या मनात इतकी भीती निर्माण केलेली आहे त्या माणसाने की त्यांना बोलायला सुद्धा ठेवलेलं नाहीये.
ते कोणतर आणतंय माणूस बोलून सारखा घरोघरी पळत, या तुम्ही डॉक्टर आलेले, त्याची रोग तपासायचं, हे करायचं ते करायचं म्हणून बोलवतंय आम्हाला, पण आम्ही जात नसते.
हा,
कसं आहे ते लोकांवर विश्वास नसते म्हणून आम्ही जात नाही. आणि लेकरं बाळ त्याची बायको खेळू देत नाही, बोल आला लेकरांचं बी घरात घेऊन पळून जाते. बाहेर जरी पडलं तर ते वापिस बोल देणार नाही, लेकरांना शिवी गाळ देणार, बोलणार, लेकरांना वाट खेळूच देत नाही. आम्ही पहिल्यापासून राहिलेले, आम्ही एका गल्लीत सगळे लहानपासून मोठे झाले.
लहान मुलांना पण तो खूप वेगळ्या पद्धतीने त्रास देतो. लहान मुलांना सुद्धा तो दगडफेक करतो, मोठ्यांना तर त्रास देतोच देतो, तो लहानांना देखील तितकाच त्रास देतो तो.
कचरा गाडी आत येऊ देत नाही, गाडी लावून टाकताय समोर, कचरा गाडी वाट येऊ देत नाही.
तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची विनंती आहे. सगळ्या महिलांची देखील तीच विनंती आहे. कारण जर आत्ता त्याला जर अशा पद्धतीने सूट दिला, कारण हे एक वर्ष झालं प्रकरण चालू आहे, त्याला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तू अशा पद्धतीने वागू नकोस, पण तो नराधम ऐकण्याच्या लायकीचा नाहीये. त्याच्यामुळे त्याला लवकरात लवकर एकदम कडक शिक्षा व्हावी हीच माझी विनंती आहे, सर्व महिलांची विनंती आहे.
आणि मुलांना असं मारतंय की बेफाम मारतंय. मी एकदा घरामध्ये त्यांनी कुलूप घालून पोराला साखळीने बांधलं होतं आणि पूर्ण रक्त आलं त्याच्या अंगाला. मग मला त्यांनी म्हणला, ओ आजी, ओ आजी. मी म्हणलं काय? त्यांनी होता 15 वर्षाचा. मग मी म्हणलं काय? तर मला छन्नी हातोडी द्या. मग मी छन्नी हातोडी दिली पोराला आणि मी म्हणलं जा पळून.
कुठे तर जा, पण राहू नको म्हणलं. आणि काय कर, भांडणं करायला ना, लाकडं घेऊन, दगडं घेऊन मारामारी करतात, वरून खाली इटा टाकतात, भांडणं करतात. मग काय सांगायला गेलं की त्यांचे त्यांच्याच लागतं, एवढं मोठं सोडत त्यांनी सांगतच नाही, ती ऐकत बी नाही ती काय सांगितलं.
दारू पिऊन लोकांच्या दारासमोर लघवी करतो, उभा राहून दारासमोर, यांच्या
बायकांच्या समोर तो लघवी करतो, बायकांच्या समोर तो लघवी करतो, इतका निर्लज्ज माणूस आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.